नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
हरिभक्त परायण यशवंतबुवा बाळू पाटील यांच्या घरी दीड दिवसांच्या गणराजांचे आगमन. मांडा पश्चिमेतील प्रसिद्ध उद्योजक तसेच समाजसेवक हरिभक्त परायण यशवंतबुवा बाळू पाटील यांच्या घरी दरवर्षीप्रमाणे दीड दिवसांच्या गणरायांचे मोठ्या हर्षोल्लासात आन- आगमन झालंय. पाटील यांचा हा घरगुती गणपती उत्सव वडिलोपार्जित सुरू असून ते नेहमी दरवर्षी नवनवीन देखावे उभारत असतात. यंदाही त्यांनी गोल्डन टेम्पलचा देखावा उभारला असून त्यात सुबक अशी पुण्याच्या दगडूशेठ हलवाई गणराजाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केलेली पाहावयास मिळते. घरातील सदस्य हरिभक्त रंजनाबाई यशवंत पाटील, मुलगा नरेश यशवंत पाटील, रामेश्वर यशवंत पाटील, प्रल्हाद यशवंत पाटील, रवींद्र यशवंत पाटील व संपूर्ण परिवार हे मनोभावे बाप्पांची पूजा अर्चा करीत असतात. यावेळी दिवसभर भजन, हरिपाठ अशी धार्मिक कार्यक्रमही राबवण्यात येत असतात. त्यांच्या असलेल्या मोठ्या कौटुंबिक स्नेहामुळे असंख्य पै पाहुणेही दर्शनासाठी येत आहेत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.